आज आर पी आयचे तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे, तर परभणी येथील अ, समाजकंटकांनी जो बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर दगडफेक करून संविधानाचा अपमान केला आहे, तर तुम्ही काय सांगणार?
सर्व भीमसैनिकांना सर्वप्रथम क्रांतिकारक जय भीम. आणि परभणी येथील ज्या काही जातीवादी गुंडांनी आणि माथी फिरू लोकांनी बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाची विटंबना केली, त्या घटनेचा मी आष्टी तालुक्याच्या वतीने, रिपाईच्या आठवले गटाच्या वतीने तीव्र असा निषेध करीत आहे. आणि ही घटना अशी होऊ नये अशी सर्व समाज बांधवांना मी विनंती करीत आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यानंतर जे भीमसैनिक पेटून उठले आणि त्यांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन हिंसक झालेलं आहे. ते आंदोलनसुद्धा सर्व भीमसैनिकांनी शांततेने आणि लोकशाही मार्गाने करावं आणि पोलीस शासनाने जे भीमसैनिकावर खोटे गुन्हे किंवा आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न के चालू आहे तो त्वरित थांबवावा, अन्यथा रिपब्लिकन पक्ष आष्टी तालुक्याच्या वतीने सर्व भीमसैनिकांना बरोबर घेऊन व्यापक आंदोलन किंवा रास्ता रोको करण्यात येईल. माझ्याबरोबर दीपक भैया गरुड हे सुद्धा आंदोलनात सहभागी होणार आहेत आणि सर्व भीमसैनिकांना मी अशी नम्रतेची विनंती करतो की लवकरच हे जर नाही थांबलं तर व्यापक बैठक घेऊन आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तेवत ठेवण्यासाठी स्वतःच शिर तळ हातावर घेऊन रस्त्यावर उतरलेल्या सर्व भीमसैनिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.